हाय बघा, आमची छकुली आली पनवेलहून.
ओ तिचे तिचे
किती दिवस झाले बघा, ती पनवेलला जाते राहायला, तिकडे शाळेत टाकलेले आहे.
आता मी गाणं गाणार आहे.
छक बोला.
आई कापते. मस्त आहे, सगळेजण मस्त आहेत. आता मी एक गाणं गाऊन दाखवेन.
बघा, आमची छकुली गाणं म्हणणार आहे आज, बोल.
ओ तिचे तिचे बाहेर मेनू आपलडे आ गया, आपलडे आ गया, तू बला सुना गया, धुमक धुमक चांदी माये देणार, माये देणार, धुमक धुमक चांदी माये देणार.
है ना.
Thank you.
बघा कशी छान गाणं म्हणते. बघा, तिकडे गेले तर गाणं म्हणते. शाळेत जाते. सकाळी किती शाळा आहे तुझी सकाळची?
माझी सकाळची नऊची शाळा आहे आणि सुट्टी दुपारी स दोन वाजता.
हं. आणि क्लासला जाते?
चार वाजता जाते आणि सिक्स थर्टीला येते.
बघा, पनवेलला जाते, शाळेत जाते. आता तिथं लांब आहे शाळा आणि बऱ्याच दिवसातून ती आली नाही बरं का आता. तिच्या काकाचं लग्न पण आहे, आमच्या बंटीचं. कधी लग्न काकाचं?
आता नेक्स्ट, आता ही दिवाळी झाली की माझं लग्न येणार माझ्या काकांचं, माझ्या माझ्या काकांचं.
अं, दिवळ हां, तिच्या काकाचं लग्न आहे. मग लग्नाला कोणते कपडे घेतले?
तर तर त्याच्यासाठी मी सगळ्यात पहिलं तर मी घालेन नॉर्मल आणि ते मी घालेन लेहंगा टॉप आणि मग जाताना मी घालणार आहे जीन्स आणि माझा एक ड्रेस आहे, त्याच्यावरचा टॉप अँड जॅकेट.
हा.
त्याच्यावर मी खूप सुंदर दिसते, तर मी तेच घालणार आहे.
लग्नात डान्स करायचा ना? कोण कोण डान्स करणार? आरो दादा, तू, पिऊ?
मी मी आमचा जो लास्ट गाणं असणार तो आम्ही तिघांनी करणार, पिऊ, मी आणि आरुष दादा. आम्ही तिघं एक लास्ट गाणं आहे त्याच्यावर करणार आहे. तर आता मी तर विचार केला आहे, पण माझ्या दादांचा अजून प्रॅक्टिस चालू आहे, माझ्या बहिणी भावांचं.
तुझ्या मम्मी त्या मम्मींचा त्यांचा डान्स आहे.
मम्मीचं तर त्यांनी सगळ्यांनी सरप्राईज ठेवलं आहे, बस आमच्या तिघांचं आम्हाला माहिती आहे डान्स आम्हाला माहिती आहे, पण बाकींचं नाही माहिती. आमच्या आई आहेत ते पण डान्स करणार आहे. आमची पूर्ण फॅमिली एकदम फ्लेक्सिबल आहे आणि ते हमेशा योगा करतात आणि ते खूप खूप हॅबी हेल्दी आहे. तर आता आमची कॅट आहे, तिथं झोपली आहे, तर मी तिला तुम्हाला दाखवेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.